कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. उमेदवारांसाठी दिग्गज नेत्यांची धडाडणार तोफ. 26 फेब्रुवारीला मतदान. संजय राऊतांच्या अडचणीत वाढ. खासदार श्रीकांत शिंदेंवर आरोप प्रकरणी बीडमध्ये गुन्हा दाखल. किती प्रयत्न करा, शिव्या द्या, पण 2024 मध्ये पुन्हा नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचं वक्तव्य. कोर्टाने निर्णय दिल्यास राज्यात विधानसभेच्या मध्यावधी निवडणुका लागू शकतात, तर जनतेवर लोकशाही जपण्याची जबाबदारी. ऑनलाईन प्रचार सभेत उद्धव ठाकरे यांचं विधान.
नवी मुंबईच्या खाडी किनारी फ्लेमिंगोंची गुलाबी चादर, परदेशी पाहुण्यांचा मे पर्यंत मुक्काम.
कर्णधार हरमनप्रीतची झुंज व्यर्थ. T20 world कपच्या सेमीफायनलमध्ये भारताचा 5 धावांनी पराभव. ऑस्ट्रेलियाने गाठली फायनल.
बॉलिवूड स्टार अक्षय कुमारनं सोडलं कॅनडाचं नागरिकत्व, आता लवकरच होणार भारताचा नागरिक.